दोघं नवरा बायको होते, खूप आनंदी जोडी होती. कुटुंब गरीब होतं, मोलमजुरी करून खात होते, पण नवरा बायकोमध्ये खूप प्रेम होतं. त्यांना एक मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर तिच्या नवऱ्याचं स्वप्न की आपण आपल्या मुलाला खूप मोठं करायचं, नोकरीला लावायचं. का तर आपण जे आत्ता काबाड कष्ट मोलमजुरी करतोय ना, ते आपल्या पोराच्या वाट्याला नाही आली पाहिजे. पोराला काहीतरी डॉक्टर इंजिनियर बनवायचं. पण अचानक तिच्या नवऱ्याला अटॅक आला, नवरा मेला. आता बायकोनं एकच ध्येय ठेवलं की आपल्या नवऱ्याचं स्वप्न आहे की पोराला इंजिनियर डॉक्टर करायचं, तर मला त्या नवऱ्याचं स्वप्न पूर्ण करायचं. मग त्या बिचाऱ्या बाईनं जीवाचं रान करायची, लोकाच्या शेतात काबाड कष्ट करायची आणि पोराला शिकवायली. मग पोराची नववी दहावी झाली, आता पोरगं कॉलेजला गेलं. आता त्या गावा खेडेगाव खेडेगावात कॉलेज नव्हतं. त्या बाईने विचार केला की पोराला बाहेरगावी शिकायला पाठवायचं आणि तिनं तसं केलं. पोराला बाहेरगावी शिकायला पाठवलं. पोरगंही खूप हुशार, चांगलं शिकत होतं. मग बाहेरगावी पाठवल्यानंतर पोरगं रूमवर बॅचलर राहायला लागलं. मग त्या ज्या कॉलेजमध्ये ती पोरगं शिकायला गेलं त्या कॉलेजमध्ये, कॉलेज चांगलं होतं आणि त्या कॉलेजमध्ये आमदाराचं पण पोरगं शिकत होतं. म्हणजे असं पुढारी लोकांची पण पोरं होते, सगळे चांगल्या चांगल्या घरचे पोरं. मग ही पोरगं त्या पोरांच्या नादाला लागलं. मग ती पोरं पार्टी करणे, दारू, व्यसन असल्या नादाला ती पोरं दादागिरी करत फिरणे. मग ही पोरगं त्या पोरांच्या नादाला लागलं. ह्यानं सारखंच आईला पैसे मागायचे, अगं आई ह्या शाळेसाठी पैसे पाहिजे, फीससाठी पैसे पाहिजे, पुस्तकासाठी पैसे पाहिजे. आता ती बिचारी अडाणी, तिला वाटायचं माझं पोरगं शिकतंय म्हणून तिनं तिकडं कर्ज काढायची, रातना दिवस कष्ट करायला लागली. अहो लोकाचे धुणे भांडे करत करत शेतीतले कामं करायली, मोलमजुरी करायली, पोराला पैसे पुरवत राहिली. आणि मग पोरगं शिकत असताना ही पोरगं होतं आता ह्या लोकांच्या नादाला. मग असेच वाद लागले. वाद लागलेले असताना त्या आमदाराच्या पोराकडून एका पोराची मारामारी झाली आणि त्याच्यात त्या पोराचा खून झाला. आता खून झाल्यानंतर ह्या पोराची मैत्री त्या आमदाराच्या पोराबरोबर होती. पटकन त्या आमदाराचं पोरगं ह्या पोराकडं आलं आणि सांगितलं की बाबा आता माझ्याकडून असा असा विषय झालेला आहे, ते आरोप फक्त तू तुझ्यावर घे, मी त्याच्यासाठी म्हणशील ती करायला तयार आहे आणि मी काय तुला आतमध्ये थांबू देणार नाही, कारण माझा बाप आमदार आहे, माझ्या बापाच्या हात लय लांबपर्यंत पोहोचलेले आहेत, तुला दोन दिवसात सोडून बाहेर आणतो. आता पोराची मैत्री झालती ना, त्यानं कधी मधी त्याच्या पार्टीत जेवलेला होता. आता मित्राखातर त्या त्यानं पण विचार केला की आपण काय, आपण गरब गरीब परिस्थितीच्या आहोत, ह्याचा बाप आमदार आहे, आपल्याला सोडवलंही. मग त्यानं घेतली की स्वतःवर घेतला खुनाचा आरोप. पोलिसांनी ह्याला आतमध्ये टाकलं. आतमध्ये टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमदाराचं पोरगं गेलं आणि त्याला म्हणलं thank you बरं ये भावा, म्हणलं तुझ्यामुळं आज मी बाहेर आहे, पण तू बिलकुल काळजी करू नको म्हणलं, माझ्या बापाच्या हात लय लांबपर्यंत आहे म्हणलं, उद्या संध्याकाळपर्यंत तुला मी माझा बाप सोडवल म्हणलं. तसं म्हणलं, तिथून निघून गेलं. आता पोलिसाच्या काठीचे फटके ती तर ह्यालाच बसत होते. परत तो पोरगं दुसऱ्या दिवशी आलं. दुसऱ्या दिवशी येऊन बी त्यानं तीच सांगितलं, चार पाच पोरं सोबत घेऊन आला आणि सांगितलं भावा तू काळजी करू नको म्हणला, तुला आज अशी अशी सुट्टी आहे म्हणला, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, दोन दिवस सुट्टी आहे, तुला दोन दिवस आतमध्ये राहावं लागेल, तुला सोमवारी कसल्या बी परिस्थितीत मी बाहेर काढणार, माझ्या बापाच्या हात लय वरीपर्यंत आहेत. त्या पोराला तीच आशा होती. दुसऱ्या दिवशी बी ती पोरगं तिथं आलं आणि दुसऱ्या दिवशी बी असंच बोललं की आज सोमवार आहे म्हणजे आज संध्याकाळपर्यंत तू बाहेर निघणार. पण जी ती त्या दिवशीपासून त्या आमदाराचं पोरगं पुन्हा तिथं आलं नाही. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले. इकडं आई काळजीत की अरे माझ्या पोराचा आता फोन काही ना गेलाय, पोराचा फोन का, कारण पोलिसांनी फोन फिन काढून घेतले होते. मग पंधरा वीस दिवस झालं, पोलिसांनी वाटलं की अरे ह्याच्या घरचं कोणी येईना सोडवायला ना, कोणता आमदाराचा पोरगा यायचा बंद झाला म्हणजे त्याच्याकडं पुन्हा कोणच येईना, तो सडत पडला पंधरा वीस दिवस. पोलिसांनी विचार केला की ह्याच्या गावी एकदा फोन करून बघावं. पोलिसांनी त्याच्या आईला फोन केला की मला ओ बाई, तुमच्या पोरानं असा असा खून केला आणि पोरगं कस्टडीत आहे. त्या आईच्या पायाखालची जमीन सरकली, कारण माझा पोरगा कधीच खून करणार नाही, माझा पोरगा एकदम साधा भोळा आहे, माझा पोरगा असं करणारच नाही, कारण मी माझ्या पोरावर हे संस्कार केलेलेच नाहीत. आईनं जे राहतं घर होतं ते घर विकलं, त्याचे पैसे घेतले आणि धावत तिथं हजर झाली शहरात आणि पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांच्या पाया पडली बिचारी माऊली आपल्या पोरासाठी. ढसाढसा रडायला लागली की साहेब माझं पोरगं त्याच्यातलं नाही, माझ्या पोराला कोणीतरी फसवले गेले. जामिनावर पोराला सो सोडवलं त्या आईनं आणि पोराला पाहिल्यानंतर पोराला मिठी मारली नाही, ढसाढसा रडायला लागली. आईला रडू ह्याचं नव्हतं की त्या आईनं घर विकलं, आईला रडू ह्याचं यायला लागलं की पंधरा दिवस तू इथं काय खाल्लंस बाळा, तुझ्या अंगावर किती वन पडले, तुला पोलिसांनी खूप मारलं का रे, मला विश्वास आहे बाळा तू खून नाही केला, पण तू हो तरी का बोलला, हे कुणी केलं सगळं खरं सांग. मग त्या पोरानं झालेली सगळी परिस्थिती खरी सांगितली. त्या आईनं पोलिसाच्या हातापाया पडली, खूप प्रयत्न केले आपल्या मुलाला सोडवण्यासाठी. माझं सांगायचं तात्पर्य हेच आहे, तुम्हाला किती जरी दादा भाई आमदार खासदार कुणी जरी मोठं असलं तरी तुमच्या आईबापाशिवाय तुमच्यावर खरं प्रेम करणारं ह्या जगात कुणीही नाही. म्हणून तुमच्या आईबापाची परिस्थिती जाणीव परिस्थितीची जाणीव ठेवा. तुम्ही गाव सोडून शिक्षणासाठी आलेत, मैत्री असावी पण ती कुठपर्यंत असावी, मर्यादित असावी. गाव सोडून शिक्षणासाठी आलेत तर तुमच्या आईबापाची कष्टाची जाणीव ठेवूनच शिका. हे असं आमदार खासदार दादा भाई यांच्या लेकरांच्या लपडेत पडून स्वतःचं आयुष्य बरबाद करू नका. कारण आत्ता पण हे चालू आहे ना, त्याच्यासाठी तुम्ही भांडण तंटे तुम्ही करताय, तुम्ही अडकताय आणि ती मस्त बंगलेत बसून तुम्हाला फक्त ऑर्डरी सोडतात, ती काहीच करू शकत नाहीत, हे लक्षात ठेवा.